अनिल सावंत यांच्या खेळ पैठणीच्या कार्यक्रमात उडाला गोंधळ, महिलेने केले आयोजकांवर गंभीर आरोप. पंढरपूर प्रतिनिधी. मागील काही दिवसापासून पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात भैरवनाथ शुगरचे व्हाईस चेअरमन अनिल सावंत यांच्या संकल्पनेतून नारी शक्तीचा सन्मान करण्यासाठी होम मिनिस्टर खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. त्याच पद्धतीने काल पंढरपूर शहरातील इसबावी परिसरातील श्रीराम मंगल कार्यालय येथे होम मिनिस्टर खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत पंढरपूर शहरातील अनेक महिलांनी सहभाग नोंदवला होता. मात्र यावेळी स्पर्धेत विजयी होऊन सुद्धा तोंड बघून बक्षीस वितरण केल्याचा गंभीर आरोप पंढरपूर येथील वंदना गिरमे या सहभाग घेतलेल्या महिलेने आयोजकांवर केला आहे. यावेळी या महिलेने आम्हाला असा लोकप्रतिनिधी आमदार म्हणून नको आहे असे माध्यमांशी बोलताना सांगितले आहे. तरी या आरोपाबाबत आयोजकांना खुलासा करायचे असल्यास त्यांनी लोकनायक न्यूजशी संपर्क साधावा, त्यांचेही म्हणणे प्रसारमाध्यमातून दाखवले जाईल.
मी वंदना विठ्ठल गिरमे, भगवान नगर उंच टोपाच्या पाठीमागं भक्तिमार्ग. मी टाकळी इथे कार्यक्रम होता सावंत सरांचा, तिथं मी कार्यक्रमाला गेले. आम्ही तसे 40 महिला खेळायला स्टेजवर गेलो होतो आणि 40 महिलातनं 8 महिला राहिल्या होत्या. 8 महिलातनं त्यांनी त्यांच्या वशिलावर, त्यांच्या ओळखीनं 5 महिलांना त्यांनी बक्षीस दिलं. आणि ज्या टायमाला भ्रष्टाचार व्हायला लागला त्या टायमाला मी स्टेजवर गेली, त्या टायमाला माझ्या हातातनं त्यांनी माईक घेतला. त्यांच्या अंगात भ्रष्टाचार नव्हता तर त्यांनी मला माईक द्यायला पाहिजे होतं बोलायला. आणि मी सावंत ही कोण आहे ओळखत नव्हती, मी कोण हाई सावंत आहे ती मी बघायला गेली होती, पण इतका भ्रष्टाचार आहे मला माहीत नव्हतं. उदाहरणार्थ नाना भालक्याने एवढा मोठा कार्यक्रम केला, साड्यांची वाटप केली, त्या टायमाला सगळ्या लेडीज आनंदाने गेल्या. दिलीप धोत्रे त्यांनी किती महिलांचे बचत गट माफ केले. हां, आणि समाधान आवताडे ही 4 ठिकाणी कार्यक्रम त्यांनी पार पाडले. 20 बावी, टाकळी, मीरामठ आणि शनी महाराज मठ इथंसुद्धा आनंदाने कार्यक्रम पार पाडले. आणि करकंब बोशे, आंधळगाव आणि मंगळवेढा इथंसुद्धा समाधान आवताड्याने काम इतकं अत्यंत आनंदाने पार पाडले. मग बघा किती कुठं भ्रष्टाचार आणि कुठं काय आहे ती तुम्हीच उमेदवार ओळखायचं. आणि ही जिथं भ्रष्टाचार आहे तिथं ही गिरमे मॅडम पाऊल उचलणारच आहे.
भ्रष्टाचार म्हणजे नेमकं काय झालं होतं?
त्यांनी काय केलं, 8 लेडीज होत्या, 8 लेडीजमधनं तुम्ही 5 बायांना तुम्ही बक्षीस दिलं. बरं 5 दिला तुम्ही 10 बायांना तर निदान राहिलेल्या बायांना तर तुम्ही पैठण द्यायला पाहिजे नव्हती ना, तुम्ही पैठण दिलं नाही आणि त्याच 5 बायांना तुम्ही पैठणी दिली आणि एका एका बाईला तुम्ही डबल बक्षीस दिलं.
सरसकट साड्या वाटप पण होत्या.
सरसकट साड्या वाटप होत्या. अहो दादानी, समाधान दादानी सगळ्या बायांना साड्या दिल्या.
नाही, नाही, अनिल दादांनी सरसकट साड्या वाटप.
हो, दिला. मी नाही आणली साडी. ती जिथं मला भ्रष्टाचार दिसला तिथं मी साडी कशी घेऊ शकते?
तुम्ही स्पर्धेत कमी पडला असाल त्यामुळे तुम्हाला
कमी नाही, 40 महिलांमधनं मी 8 नंबरमध्ये होती. आम्ही स्टेजवर 8मध्ये होतो शेवट.
बक्षीस किती महिलांसाठी होतं?
5 महिलांसाठी. मग राहिलेला 10 त्यांनी काय केलं, राहिलेला लेडीजला त्यांनी पैठणी द्यायला पाहिजे होती. तुम्ही त्या महिलांना पैठणी बी देताय, वस्तू बी देताय. मग आम्ही 3 महिलांनी काय केले? त्यांनासुद्धा पैठणी द्यायला पाहिजे होती त्यांनी.